आम्हाला कळलं की पक्षा मैदानात गेला तेव्हा प्रार्थना करत होता होय? काय केली प्रार्थना?
श्रीरामचे पक्ष जिंकू दे, श्रीराम जेवण जे जिला.
होय, की बैल आपला फायनलला राहावा म्हणून.
तर माझ्या दोन्ही मुली हॉस्टेलला आहेत आता शिकण्यासाठी, पण त्या दोन्हीचा खर्च आदत वयापासून पक्ष भागवतो.
हा,
त्यानं मला कधीच वेळ कुठली येऊन दिली नाही, पैसे पाण्याची अडचण येत नाही.
म्हणजे बैल आपल्याला पोचतोय. आपण बैलाला म्हणतो, शेतकरी म्हणतो की आपण बैलाला पोचतो, पण खऱ्या अर्थानं
बैल पोचतो. ते आता दिवाळीचा खर्च म्हणायला गेलं तरी पक्षानं सगळ्यांना कपडे वगैरे, त्याला कसं कळतं, मन ओळखणारा बैल असेल तर पक्ष.
मंडळी, दुसऱ्या वयात पुसेगावकरांचा पक्षा 5 क्रमांकाचा पुसेगाव हिंद केसरीचा मानकरी. जाणून घ्या बैल कसा घडला.
मंडळी, जय जवान जय किसान. 2-4 दिवसापाठीमाग पुसेगावचं हिंद केसरी मैदान झालं. या पुसेगावच्या हिंद केसरी मैदानामध्ये एक गावातलीच गाडी बापूसाहेब जाधव यांचा पक्षा अनेक आदत मैदान असतील किंवा आंबवडेचं मैदान असेल, आंबेरीचं मैदान असेल, अशा मैदानासाठी आता फायनलला राहिलेला आणि काल पुसेगावच्या हिंद केसरी मैदानामध्ये 5 नंबरचा मानकरी पक्षा हा खोंड आहे आणि जबरदस्त बैल पळाला आणि या पुसेगाव नगरीत स्वतःच्या मालकाचं गावाचं नाव मोठं केलं. या बैलाची आज संपूर्ण माहिती जाणून घेण्यासाठी आलेलो आहे. तसंच बापूसाहेब जाधव म्हटलं तर अनेक मैदानं किंवा अनेक पुसेगावची जुनी मैदाने एक नंबरचे मानकरी सुद्धा यांच्या बैलांना केलेले आहेत. आपण जुना सुद्धा थोडासा इतिहास विचारू, जुन्या बैलांविषयी आपल्याला यांच्याकडून जाणून घ्यायला आवडेल आणि ते आपण मुलाखतीच्या द्वारे जाणून घेणार आहोत. सर्वात प्रथम आपलं अभिनंदन की गेल्या अनेक दशकापासून पुसेगावचं हिंद केसरी मैदानाचं मान तुम्ही मिळवताय.
धन्यवाद.
पाठीमागेही 2 वेळा पुसेगावच्या हिंद केसरी मैदानात आपण राहिलेला आहे आणि आता चालू सीझनला 1000 गाड्यामध्ये आपल्या बैलानं पुसेगावच्या हिंद केसरी मैदानाचा 5 नंबरचा मानकरी झाला. काय सांगचाल आता ह्या बैलाबद्दल तर आपण जाणून घेणार आहोत, परंतु पूर्वीचा काळ, पूर्वीचं तुमची पुसेगावचं मैदान, तुमच्याकडच्या राहिलेल्या जोड्या याच्याविषयी आम्हाला किंवा नादाविषयी सुरुवात सांगा आम्हाला.
नाद हा वडिलांचीच होता पारंपरिक, पण वडिलांच्या वेळेस चालत जाऊन मैदान करणे असे कधीतरी वर्षातनं 1, 2, 3 मैदान अशा पद्धतीचा नाद होता. मी 95ला दहावीत होतो, साधारणतः 2000 पासून माझ्या बऱ्यापैकी छंद मला तो लागलाच. आणि 2000 पासून मी स्ट्रगल मध्ये घे पळव काय कर इकडे तिकडे, तर एवढं काही यश येत नव्हतं. 7-8 वर्ष त्यात गेले. पण 2008 साल असं आलं की त्या साली एक नवीनच वासरू माझं चॅम्पियन म्हणून होतं. कधी ह्याच्या आधी कुठंच फायनल वगैरे नव्हतं, गटबीट काढायचं. आणि योगायोगाने उदयदादांचा ते पायरा मला मिळाला आणि त्यांनी पुसेगावचाच एक नंबर केलं. आणि तिथून मग कोण अचानकच कोण आला, अचानकच कोण आला, हे कोणाचा बैल, अशा पद्धतीने बापू बापू करत मी चर्चेत आलो बरोबर.
चर्चा.
तर त्या चॅम्पियन बैलानं मला ओळख पहिली दिली क्षेत्राची.
त्यानंतर ना अजून आपण 2013ला सुद्धा
13ला परत मी पप्पू वेळगावकरांचा महाराज आणि माझा नंद्या म्हणून त्याने गाडीने बी 1 नंबर केलं पुसेगावचं.
पुसेगावात.
22ला आता तेजानं माझ्या 5 नंबर केलं आणि ह्यानं आत्ताच 5 नंबर.
आता आजचं आपण पुसेगावचं मैदान बघतोय. आता ही सोशल मीडिया घेतलेली जास्त बैल, आता मैदानात एवढी बैल यायला लागलेत की 10-10 1000 गाड्या तुमच्या मैदानात नोंद झाल्या.
हो.
परंतु पूर्वीचं कसं मैदान असायचं, किती गाड्या असायच्या,
पूर्वी 36 फेरे साधारणतः 6-6 गाड्यांना त्यात 8 पायचं मैदान,
म्हणजे बैल बी कमी होती.
बैल कमी, शांतता म्हणजे एवढं आताच्या जगात एवढा कालवा नव्हता. 10-10 गाड्यांना कोणाची कोणाला आडवी येते काय ते अशी पद्धत नसायची. 5-6 गाड्या पळायच्या, त्यामुळे शिस्त वाटायची आणि पब्लिक पण शिस्तीच असायची.
आता आपण तुमचा बॅनर बघितला की म्हणजे मैदान तुमचं 2013चं झालेलं, त्याचा फोटो घरात तुमच्या बघितला तर किती लोक शिस्तीत उभी राहिले, जुनी लोक.
13च शिस्तीनं बसलेले आहेत लोक, जुने लोक.
आता
आता काय आडवीन तिडवीन सगळ्या चारी बाजून लोड येतोय पब्लिक.
म्हणजे तसं म्हणाय गेलं तर आता साय साय 36 म्हणजे 300 गाड्या 400 गाड्याचं मैदान पहिलं, आज 1000 गाड्या.
मैदान 1000 गाड्या. आणि त्यावेळेस म्हणजे लोकसंख्या म्हणजे बैलाबरोबर येणाऱ्याची कमी असायची आणि आजकाल बऱ्यापैकी ती वाढलेलं आहे सोशल मीडियामुळे, याच्यामुळे त्यामुळे लोकसंख्या मैदानातच वाढते भरपूर.
हा, सर्वात प्रथम आता आतापर्यंत आपल्याकडे किती फायनल झाले, किती बैल घडली?
शेकडो बैल तशी माझ्या हाताखाली आतापर्यंत गेले ते.
हा,
बैलगाडी म्हणजे आपल्या नादातल्या थोडं कमी असतील, पण बिनजोडचा बैल हा माझ्याकडनं बरंच गाठला.
म्हणजे आपण बैल तयार करून दिलेत पण भरपूर.
तयार करून विकणे पुढे माझा व्यवसायच होता.
हा,
आणि मी बैल घरी असं कुठलाच ठेवला नाही आतापर्यंत. जो तयार झाला 4 रुपये आले की विकला. हा एकमेव बैल आहे की मी थटवलाय, म्हणजे विकायचा. आता आपले बरीच कारकीर्द झाली, आता थोडं असावा आपल्या नावापुरता म्हणून ठेवलं. माझी बक्षीस वगैरे आहेत ती अशी बैल कायम ठेवून नाहीत कुठलाच. मी विकत विकत मिळवले तेवढीच बक्षीस माझ्याकडे साठले. आणि बैल ज्यावेळेस विकायचा त्यावेळेस तो नावारूपाला आला असायचा, 1-2 फायनल व्हायचा तोपर्यंत तो गेलेला असायचा. म्हणजे त्या काळातली ती जो 1-2 1-2 प्रत्येकाची अशी बक्षीस माझ्याकडे एवढी साठली.
आतापर्यंत साधारण किती मुंबईला जास्त बैल दिली आपण?
जास्त गेली माझी मुंबई. आपल्या इथं जेव्हा दाबा कराडचा पक्ष तो माझ्या बसलाच बैल होता आबांचा, त्याने भरपूर नाव माझं बी केलं, त्यांचं बी केलं.
हा, त्यानंतर आता हा आपण पक्षा कुठून घेतला होता, काय इतिहास सांगताल खोंडाचा?
आता हा आपण पक्षा करायला लागला. हा पक्षा गेल्या वर्षी लंपी ज्यावेळेस मैदान बंद झाली त्यावेळेस आमच्या इथं खटा हुसेनपूरला रेसलवाजा थोड्याशा बारक्या शर्ती वगैरे असं चालायच्या. तर तिथं लोणीच्या आप्पा ड्रायव्हर घेऊन हे वासरू घेऊन आले होते. मी जरा ऐकलं होतं वासराचं पण बघितलेलं नव्हतं. आणि मी आपलं फाटी उभा होतो, एक बिनजोड वासराची चालू होतं, डावीनं पब्लिकला वासरू होतं. इतकं खास वासरू पडलं की माझा पायच निघाला नाही. मी त्यांना म्हणलं द्यायचे का, तर ते म्हणले देणारच आहे. आपलं त्यांनी किंमत मला सांगितली, मी त्या किमतीला वासरू त्या क्षणाला तिथंच घेतलं.
आता एक अनेक बैलगाडी क्षेत्रात नवीन लोक आहेत, नवीन मुलं यायला लागलेत, व्यापारी बी यायला लागलेत. नक्की काय बघितलं म्हणजे तुम्ही बैलात की आता तुम्हाला कळालं की हा बाबा हिंद केसरी होईल किंवा ह्याच्यात ते गुण दिसलं, नक्की त्या बैलाचं काय बघितलं तुम्ही?
बैल मला पळताना छान आवडला होता, म्हणजे ज्यावेळेस मी फाटी बघितलं. दुसरं एक साम्य म्हणजे माझा कानकातार शंभू म्हणून जो बैल प्रसिद्ध होता, ज्यानं मला मुंबईत बऱ्यापैकी उंची पोहोचवलं होतं, त्यात आणि ह्यात बऱ्यापैकी साम्य. म्हणजे अजून बी काय काय लोक काय म्हणतात की शंभूचा मुलगा वगैरे आहे का, म्हणजे असं इतकं साम्य मला त्या क्षणाला वाटलं.
हा.
म्हणलं आता हा बैलच घ्यायचा आपण.
साधारण दुसरा एखादा खोंड घेताना काय बघितलं पाहिजे?
बैलाचं छाती आणि पायाला मी महत्व सगळ्यात जास्त देतो.
हा.
बैलाचा पाया मजबूत असावा, छाती रुंद असावी, फाउंडेशन महत्वाचं चांगलं पाहिजे.
फाउंडेशन ज्याला म्हणतो.
दुसरी एखादी बाजू कमजोर असली तरी चालून जाईल.
आता आपण ह्या बैलाचं बघितलं तर शेपूट वगैरे लोक बघतात, पण शेपूट ह्या बैलाचं बघितलं तर एवढं जाड शेपूट आहे.
जाड वाटते. शेपटीचा नाही याचा असा एवढा फरक पडला असं मला तर वाटत नाही.
हा.
आणि काय बैलाचे कशावर पळतो हे बकासूर सगळं हेच करून टाकलेलं आहे, त्यामुळे असं काय हा काय असते ते संपवलाच विषय त्यांचा.
म्हणजे जात काय असती? हा.
मग मालकाचं नशीब आणि बैल लागणं हेच महत्वाचं, असं बी नाही का.
म्हणजे देखणं असेल म्हणून चालत नाही. हा. आणि शंभूजी आता किती फायनल झाले आतापर्यंत किंवा काय ह्याची पक्षाची?
पक्षाची 15 एक फायनल सरासरी झाली ती बऱ्यापैकी ओपन मध्ये तो राहिला आदत वयात पण, आणि आदतची 5-6 फायनल केली तिने.
हा. सुरू आपल्याकडे आल्यानंतर सुरुवातीला कुठलं मैदान किंवा काय?
पहिलं मैदान मी कोरेगावचं केलं. पतंग बैल मला भेटला होता प्रशांत ड्रायव्हर पिशोदा चिंचनेरचा, कर्जतच्या दिघ्यांचा.
हा हा.
तर मी गट अंतरानं काढला तिथे आणि सीमीला 1 नंबर तासावर गाडी कडनं आली आणि तिथे त्यावेळेस डीजे वाजवायचे, एकदम गाडी सुटण्याचं डीजे, आणि त्यात थोडस पहिलंच मैदान होतं, वासरू जरा दबलं आणि गाडी सीमीला मार खाल्ला.
आता कडनं पळतंय की.
आता फुल पब्लिक झालं. त्याचा योगायोग असा आहे की गट कधी मधनं लागेल पण सीमी प्रत्येक वेळेला त्यानं कडनच काढलं जातं. आणि जेव्हा जेव्हा फायनल राहिला योगायोगानं तेव्हा तेव्हा सीमीला फक्त पुसेगावलाच मी चितायचो की डावीकडे यावी आणि योगायोगानं उजवीकडे आली, पण बसली गाडी त्यातनं.
आणि आता दाती काय आहे आता?
2 दाती झालं. हा दुसरा आहे.
आत्ताशी दुसरा आहे. तसं दुसऱ्या वयात हिंद केसरीचा मान मिळवायचा.
हो मिळवून दिला त्यानं दुसऱ्या वयात.
आणि आता काय लोकांची अशी टीका बी होती की बाबा पुसेगावचीच बैल आहेत म्हणून ती हिंद केसरीला राहते, दुसरीकडे दिसत नाहीत.
बैल कायम जातोय म्हणजे गुलालात आहे.
अशाला
आता तुम्ही आंबवड्याला बघितलं चांगल्या गाड्या होत्या मारल्या होत्या.
नंबर वरनं तर दिसतंय आपल्याला.
हो आणि चालू आता पुसेगावच्या 8 दिवसापूर्वी आंबेरी मैदानात पण गट आणि सीमी सगळ्यात जास्त अंतराने काढला. गट 9 नंबर तासानं पब्लिकवर काढला होता आणि सीमीला गाडी मधून लागली आणि अंतराने सीमी काढला. अंतरामुळे फायनल काय झालं नव्हतं.
तुमच्याकडे झालेल्या चर्चेतल्या बैलांची नावं सांगावी.
चर्चेतले चॅम्पियन म्हणून तुम्हाला सांगितलं 2008चा माझा, 2013चा नंद्या. त्याच्यानंतर मला किसना आणि तेजाई माझी जोडी लागली ती बऱ्यापैकी मला त्यांनी शिखरावर नेऊन पोहोचवलं. तेजा तर अजूनही बैल 17-18 वर्ष झालं बैल पोहतो, सॉरी 13 वर्ष झालं बैल पोहतोय. आणि किसना आता वाईट आहे जाधवांचे, तो पण बैल अजूनही बैल पोहतोय.
ज्याच्या कपाळावर हे असं
किसनाला आणि तेजाला बंदीचा काळ लय गावला.
आणि
बंदीच्या काळातच.
बंदीच्या काळातला होता. पण हे माझा बैल असं नाही की वर्षात थांबला 2 वर्षात थांबला. जे जी बैल आहे त्यांनी कुटारलेच काळ म्हणून बैल आता 20 वर्षांनी वारला. आता 1-2-3 महिने झाले. 17-18 वर्ष त्यांनी मुंबई गाजवलेली आहे बैल.
म्हणजे काय जो बैल मी पारखतोय तो कायमस्वरूपाचा बैल होतोय. म्हणजे लोकांना पक्ष दिला जेव्हा दाबायचा 10-15 वर्षाचा आरामात काय त्यांनी सगळा गाजवलेला. असं नाही की आला आला आणि गेला गेला, असं माझा कुठलाच बैल झाला नाही की कुठे गेला काय.
दीर्घकाळ पळली बैल.
दीर्घकाळात सगळे बैल झाले. पण पळवणं माझं संयमन आहे. ह्या वासराला मी कधीच अजून वासा वासा केलं नाही की बैल घाला आणि काय करा. अजून त्याच्या पद्धतीने चालेल. त्याला वडणारा बैल मी अजून घातलेला नाही, त्यालाच ओढून देतोय गाडी ओढ, कारण ह्याचा टिकणारा बैल करायचे कायमस्वरूपी, ह्याला हिसका बसून आहे दसका बसून आहे, अशाच पद्धतीने अजून पळवतोय.
म्हणजे त्याच्या मापानं चाललं पाहिजे.
त्याच्याच मापान चालले. अजून मी असं गडबड करून किंवा गावचं आत्ता मैदान होतं, मी कुठल्याही मोठ्या बैल मालकाला फोन केला नव्हता की मला बैल द्या किंवा काय. मी माझ्याच पद्धतीने चांगला बैल घातला, त्याने मला चांगली साथ दिली. पण मला म्हणजे वासरू आपलं बैल करायचे स्वतःच, त्या पद्धतीने मी बैल घातला.
आता गावची बी आपले अनेक बैल पळतात, गावचा साज का नाही पळत, का पळणार?
हो, पळाल इथून पुढे काय अशी अडचण नाही. गावात बऱ्यापैकी पैर होण्यासारखी आहेत आमची गाड्या, जुळणार गावातली.
त्या दिवशी पुसेगावला पायरा कुठला होता?
मुळशीतला महाकाल ग्रुपचा मथुर म्हणून बैल होता. मी 9-12 तो बैल पहिल्यांदा बघितला, जुगदरांच्या लक्ष्मण राव बरोबर आला होता. गट अंतरानं काढला आणि सीमेला लक्ष्मणरावला दुखापत झाली काहीतरी, ती गाडी पळवलीच नाही त्यांनी.
हा.
त्यानंतर बैल मायणीला आला त्यांच्याच खोंडाबरोबर, तिथं पण उजव्याकडनं डाव्याकडनं गट काढला त्यांनी. आणि मी आलो तो ऍक्च्युअली तिथं मायणीत बकासूरचा पायरा करायचा, पण मला हा बैलच काय मनात बसला, म्हणलं ह्योच बाद झाला आपल्याला. आणि मी त्यांना विचारलं, त्या बिचाऱ्याने 10व्या मिनिटाला मला होय म्हणून सांगितलं. तितक्या मोकळ्या मनानं पायरा झाला. त्याच्यानंतर 15 दिवसाचा 20 दिवसाचा अवधी होता, पण काय डिस्टर्ब नाही, कोणाचा फोन नाही काय नाही. डायरेक्ट मैदानाच्या आदल्या दिवशी आम्ही किती वाजता येऊ असंच फोन आला, शब्दाला किंमत आहे.
शब्दाला किंमत नाही.
त्यामुळे अशी धाकधुकी नव्हती की पायरा फुटेल काय होईल काय ना काय.
म्हणजे त्यांच्या मालकांचं नाव वगैरे काय?
स्वप्नील हारपुडे म्हणून माझे मित्र आहेत पुण्याचे, त्यांच्या पार्टनरशिप मध्ये बैल आहेत.
हा, बर बर बर. आणि बैलाचं
आणि त्यांनी शब्द दिला मला आणि बैल आला त्या टाइम.
म्हणजे न उजेडात आपण कधी बघितला नव्हता, चर्चेत नसणारा बैल.
बैल म्हणजे लोकांच्या चर्चेत आला नाही, बैल गट काढायचा त्याला अपयश यायचं सीमेलाच, पण गटाला त्यानं इतक्या चांगल्या चांगल्या गाड्या मोठ्या बऱ्यापैकी सगळ्या मारलेल्या होत्या गटाला गाड्या.
हा हा,
पण काय त्याचा दैवयोग आहे म्हणजे सीमेला काय ना काहीतरी घोटाळा होत होता त्याचा. आणि त्यामुळे ती पण म्हणायचे आम्हाला गुलाल नाही, म्हणजे मला बी बरं लोक म्हणायचे अरे तुम्ही बैल घातलाय पण त्याला गुलाल नाही. म्हटलं बघू महाराजांची इच्छा, त्याचा योग असला पुसेगाव डायरेक्ट हिंद केसरी व्हायचं असतं तर आपण तरी काय अडवा म्हणलं.
झाला म्हणजे त्यांचं पण ती लय खुश झाले असतील.
खुश झाले त्यांचं ते म्हणून बोलून पण दाखवलं त्यांनी, म्हणजे बापूंच्या मुळे आम्ही हिंद केसरी डायरेक्ट झालो गुलाल
नक्कीच आपण आपल्या चॅनेलच्या माध्यमातून तो सुद्धा बैल दाखवण्याचा प्रयत्न करू की बघा आता तुम्ही तरी फायनल मध्ये, पण ती फायनल मध्ये नसताना डायरेक्ट
नव्हते. आणि गावचं मैदान असताना मी बिन फायनल मधला बैल घातला होता, पण बैलात धमक होती मला माहित होतं, त्याला नियोजन होईना चांगल्या ह्याच्यात आला की तो बैल मारणारा गाड्या का तर मारणार हे मला दिसलं होतं.
म्हणजे तुम्ही बैलाचा पळ बघितला होता, 2-4 दिवस त्याचं 2-3 मैदान बघितली.
बघितली होती.
हा,
आणि बैलात मला शिस्त आवडली त्या बैलाची, आपल्या वासराला त्रास देणार नाही, कमी जास्त पळला तरी त्याच्या बाजूने ते घेऊन पळतोय आणि वासराला पळा हुरूप येईल अशा पद्धतीचा बैल होता. त्या दोन्ही माझी कारण झाली, एक तर वासरू मला वाढून पळा गावलं वासराला आणि बैलानं गाड्या तर मारल्या, दोन्ही कारण माझी त्यांना सिद्ध झाली. एखादा मोठा बैल घातला असता माझं वडत आणला असता त्यात बी मला एवढं काय महत्व वाटलं नसतं.
आता पक्षा आपण तर आपला व्यापारच आहे, काय पुढं त्याचे?
व्यापार इतके दिवस बरीच बैल विकली, पण एवढा बैल ठेवायची इच्छा झाली.
हा.
कारण खरं सांगायला गेलं ना तर त्याचं संगोपन आपण करतो, पण एवढा बैल असा आहे की तो माझं संगोपन आता करतो.
बर.
कारण त्यानं मला कसलीच अडचण आतापर्यंत भासून दिली नाही. कधी बी वेळ प्रसंग आला असा जरा तानातानीचा आर्थिकदृष्ट्या बैल फायनल राहिलेला आहे का तर आहेच. म्हणजे लहान वासराला तुम्हाला माहिती आहे आजकाल आदतचं वासरू अड्ड्यात काढायचं म्हणजे त्याला किती खर्च येतोय. बैल एकही असं मैदान नाही की त्याला मी पैसे देऊन बैल घातलं. मला पण वाटत असेलच की फारदिशी मोठं बैल घालावं का, असं मी कुठलंच नाही. आणि योग आहे त्याचं नशीब काय, त्याला पैरच येते आदत वयापासून. तुम्ही ललगुणला वगैरे होता तर त्या मालकाने आपल्याला पैऱ्याला फोन केला होता, कडन एक नंबर केलं, पण पैऱ्याला त्यांनीच आपल्याला फोन केला.
ललगुण मध्ये कडने एक नंबर.
म्हणजे असं प्रत्येक अड्ड्याला त्याला ऍडव्हान्स पैरच येत होतं बैलाचा. असं आदत वाल्याला शक्यतो होत नाही, किती वासरू पळू द्या पुढच्याला पैसे दिल्याशिवाय बैलच मिळत नाही, हे सत्यता आहे. पण एकमेव असा माझा बैल आहे की त्याला पुढचंच ऍडव्हान्सच पैर यायचं. मला आदत वयात त्याला कधीच पैसे घालवा लागला नाही, मलाच पैसे मिळायचे फायनल मध्ये.
म्हणजे बैल पाळला तर त्याला कशाची पैशाची गरज लागत नाही सगळं.
नाही लागत नाही काय तुमचं ते मन चुकीचे आहे की वायदेशिवाय काय नाही. बैलात धमक असू द्या, तो आपोआप सगळे बोलवून आणतोय घरी.
बरोबर आहे.
तुमच्या बैलात धमक पाहिजे.
आता आपण अनेक बैल विकली, मुंबईवाल्यांना विकली. एक तर व्यवसाय आपण शेतकरी, शेतकऱ्यानं खरोखर करावा असा व्यवसाय, परंतु काय बैलाला तुम्ही सराव दिला जातोय किंवा बैलाला काय खुराक? आता बैलाची तब्येत बघितली, बैल आटोपशीरच आहे, परंतु तुमच्या बैलाचा फिटनेस म्हणा, शरीर म्हणा, काय त्याला आता रतीब चालू आहे, काय सराव चालू आहे, फेरं किती दिवसातनं काढावे?
बैल फेरा तर 8 दिवसातनं बैला बाहेरनं जाऊन आलाच पाहिजे पळून. आणि लहान वासरू असताना कमीत कमी त्याला 8-10 दिवसाचा गॅप दिलाच पाहिजे. आजकाल इतकी मैदानं जाटा येते की माणूस विचारच करणार बारक्या वासराला. आणि बैल घालताना सुरुवातीच्या काळात लहान वासरू असताना बैल जरा त्याच्या आवाक्यातली घालावी, मिळतोय म्हणून लोड बैल घालून वासरू जर दुखावलं तर ते कायमच पळायचं बंद होतं. जर तुम्हाला कायमस्वरूपी बैल करायचं तर शिस्तीनं गेलं पाहिजे, जरा गडबड न करता, शॉर्टकट न काढता आपले.
आणि रतीब
रतीब शेंगदाणा पेंड, उडीद डाळ, गहू भुसा, मका भरड अशा पद्धतीचा असं काय वेगळा त्यातलं कुठला नाही, मिक्सिंग करून दोन्ही टाइम माझ्याकडे रतीब असतो.
मिक्सिंग करून आपलं घालायचं. किती 2 टाइम घालायचं? ताई नमस्ते. अनेक आता पुसेगावचं मैदान म्हटलं तर सगळ्यांच्या नजरा असतात, लक्ष, हिंद केसरीचं मैदान, आणि या मैदानामध्ये तुमचा काल बैल फायनल राहिला, काय तुमचा आनंद होता त्यावेळी?
आनंद तर खूपच झाला. त्याचबरोबर मला ह्या बैलाबरोबरच त्या दुसऱ्या सुद्धा बैलाचं अभिनंदन करायचे, कौतुक करायचे, कारण तेवढंच गरजेचं असतं. सोबतचा बैल जेव्हा पळतो तेव्हा दोन्ही बैल फायनलला राहतात, दोन्ही एकमेकाला साथ देतात तेव्हा फायनलला राहतात. त्यामुळे त्या सुद्धा बैलाचं कौतुक करायचे आणि ह्या सुद्धा बैलाचं कौतुक करायचे.
आणि दुसरी गोष्ट एक विचारायचं की ज्यावेळेस बाबा आता इथून पाठीमागं बी 2013ला बी तुमची बैल हिंद केसरी झाली होती. आता तुम्ही ज्यावेळेस आला होता, म्हणजे लग्न करून इकडं आला होता, त्यानंतर तुमच्या मालकांचा हा व्यवसाय होता, त्या व्यवसायात तुम्हाला म्हणजे असं रुची वाटली किंवा कसं?
हो, मला पहिल्यापासूनच गुरांची आवड होती आणि लग्न झाल्यानंतर तर बैलांची जास्तच आवड निर्माण झाली, त्यामुळं काही वाटत नाही सगळं करताना.
हा. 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 आता पक्ष तुमचा पळतो एवढा, या बैलाविषयी काय बोलताल?
तो छानच आहे, त्यानं आम्हाला नाव कमवून दिलंय, आमचा मान राखलाय, त्यामुळं.
आज पुसेगावच्या मैदानासाठी कितीतरी दिवस लोक हे करत असतात आणि ह्या मैदानात तुम्ही फायनलचं
हो. हो, अपेक्षा नसताना त्यानं नाव कमवून दिलं. म्हणजे वाटत नव्हतं एवढ्या मोठ्या गाड्या मारल, फायनलला राहील म्हणून. आम्ही फक्त गटाचीच अपेक्षा केली, पण महाराजांच्या कृपेनं तो फायनल पर्यंत पोहोचला. दोन्ही बैल चांगली पळाली, त्यामुळे खूप आनंद झाला.
बाई, आज आम्ही का आलो इथं?
मुलाखत.
कशाची?
बैलाची.
कुठल्या?
पक्षा.
का मुलाखत घेतोय आम्ही? घेतोय ना?
एक नंबर केला म्हणजे.
कुठं
कुठं बी करतो.
जाईल तिथं करतोय. आणि तुला आवडतो का पक्षा? कसा पळतो?
छान.
आणि तू आम्हाला कळलं की पक्षा मैदानात गेला तेव्हा प्रार्थना करत होता होय? काय केली प्रार्थना?
श्रीरामचे पक्ष जिंकू दे, श्रीराम जेवण जे जेला.
होय, की बैल आपला फायनलला राहावा म्हणून. बघा, शेतकऱ्याचं घर असलं मित्रांनो की शेतकऱ्याच्या घरातील मुलांना एक देवाची प्रार्थना केली जाते की आपला बैल फायनलला राहावा. बैल तर कष्ट करत असतो, बैलात धमक असते, बैल हा खरोखर चांगला पळतो, परंतु एवढा लहान मुलगा सुद्धा आपला बैल फायनलला बसावा म्हणून प्रार्थना करत असतो. आणि खरोखर बघा, जर अनेक लोक आता तुम्हाला कमेंट मधून बोलतायत की पुसेगावची मैदानं गावचीच राहतात, परंतु आंबेरी असो अनेक मैदानात या वासराला मी पळताना बघितलेले. आणि दुसरं वासरूही होते, त्याचं नाव नाही अजून, आणि आता त्यानं त्याच्यात धमक आहे म्हणून गाडी मारली. त्याचबरोबर कुठला आपला बैल होता? मथुर, मुळशीचा मथुर होता त्याच्याबरोबर, तोही बैल तसाच पळला. आणि आता सध्याला आपली गाड्या कोण आणते किंवा काय ड्रायव्हर बी?
पुसेगावमध्ये छोटा ड्रायव्हर होता काल बकासुर बसलेला तो, त्यानं गट आणि फायनल आणला आणि सीमेला प्रत्येक ड्रायव्हर होता.
हा. आणि आपली पाठीमाग काय असं काय नाही का कुणी हाच ड्रायव्हर?
पाठीमाग नाही, असा कोण नाही, पण आपलं युवराज ड्रायव्हर, पप्पू ड्रायव्हर आवरवाडीचा, त्यानं बऱ्यापैकी लंपीच्या काळात बैल आणला.
हा.
आंबेरीत परसू ड्रायव्हर चिचनेरच होता. असा याला फिक्स ड्रायव्हर आतापर्यंत नाहीच कुणाचा असेल ते आपलं येईल चालतं.
नाही, आपलं कोणी सापडेल तसं.
कारण त्याचं असं नाहीच कुठला वीक पॉईंट घ्यायला पोहतोय त्याला पोहतो, असं काय बसेल त्याला आपलं सामान चांगलाच पोहतो.
आता काल तुमच्या गावचं यात्रेचं मैदान आहे, सेवागिरी बाबांचं मैदान आहे, आणि त्या मैदानात जेव्हा हा फायनलला राहिला काय तुमचा आनंद होता?
हो. हो, झालं की. हं. आमचा भरपूर आनंद झाला.
हा.
काय कसं म्हणजे त्याचा पहिला दुसरा नंबर पण यावा असं आम्हाला वाटत होतं.
हा.
मग आला.
हा.
मग आम्ही सगळे आपलं केलं पोरासनी हेसनी सगळ्याला गुलाल उधळला बैलावर आणि सगळ्याला गावात राखला त्यानं.
हा. गावाच्या मैदानात तुमचा मान राखला त्यानं. ह्याच्या आधी बी बैल तुमची
येत होती आमची बैल, येते ती प्रत्येक बारीस.
हा.
मग आम्हाला आनंद होतो.
हा.
पण पोरं रातून दिवस कष्ट करते ती, अजिबात बसत नाही ती, कुठं जात नाही ती, काय नाही ती.
कष्टाशिवाय नाही पण.
कष्ट आहे.
हा.
रातून दिवस बैल अड्डा असला की रात्री उठते ती, पाणी पाजते ती, धुते ती, सकाळच्या पारी गरम पाणी करते ती, सगळं करते ती, तेव्हा ती जाते ती घेऊन.
केल्याशिवाय काय नाही.
काय नाही, असं असं कसं मिळेल तेव्हा.
बघा मित्रांनो, सगळं कष्ट असतंय, सगळं कष्ट असतंय तवाच हा पक्ष घडतो आणि हिंद केसरी मैदानाचा मानकरी होतो. 5 नंबरचं जरी मैदानाचा मानकरी दादांना आपल्याला सांगितलं की 300 किंवा 200, 300, 400 गाड्यानं पहिलं मैदान होत होतं पुसेगावचं, परंतु आज 1000 गाड्या नोंद झाल्या आणि 1000 पेक्षा आता पब्लिक एवढं नालायक झालंय. आता नालायक हा शब्द वापरला नाही पाहिजे, परंतु पब्लिक एवढं नालायक झालंय की अनेक बैल पब्लिक मुळे मार खात्यात आणि पुसेगावच्या मैदानात तेवढंच पब्लिक आतमध्ये येतंय. एकतर त्याला सोशल मीडिया आमच्यासारखी लोक सुद्धा जबाबदार आहेत की ती जाहिरात होती आणि त्या जाहिरातीच्या थ्रू माणसं या मैदानामध्ये येतात, परंतु पब्लिकला एकच सांगणं की आपल्यामुळं मैदानाची बरबादी होती, बैल मालकावरती अन्याय होतोय. काय सांगचाल आता, तुमचा एवढा अनुभव आहे, चार गोष्टी लोकांसाठी काय सांगचाल?
पब्लिकसाठी पब्लिकनं मैदान बघताना शिस्तीने बघावं.
हा. हा.
एकतर ते जनावराला बी त्रास होऊ नये आणि त्यांच्या दुखापत कुठली होऊ नये या पद्धतीने.
आता काय झालं, आता आपल्या सुद्धा मैदानावरती थोड्या टीका झाल्या, पण पब्लिक तुम्ही आता हाणत पण होता एवढा.
आम्ही आयोजक म्हणून भरपूर प्रयत्न केले होते.
हा.
दोन्ही गॅलरी कधी ह्याच्या आधी नसायची, आम्ही गॅलरी केल्या, बॅरिगेट पूर्ण केलं होतं, ते पाण्याचा फवाराचा प्रयोग केला होता.
हा.
पण पुढं जिथं पब्लिक नाही आला पाहिजे तिथूनच पब्लिक त्रास, स्क्रीन तीन होत्या.
हा.
मग अजून करताना काय काय करायचं हेच आता हे झालं.
असं नाही ना आपल्या गाडीवरती गाड्या सुटल्या किंवा काय, आपली किती सीमित पडली होती लोक बघतात.
नाही, तसं काय विषय नव्हता. 10व्या सीमेत 10 नंबर तासानं गाडी पळाली आणि गट 48व्या गटात 5 नंबर तासावर गाडी पळाली.
आणि गट मित्रांनो व्हिडिओ बघू शकताय, गाडी किती पडली, कशी सुटली, हे तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून तुम्ही बघू शकताल. आणि मग पुसेगावच्या मैदानात ती बैल राहिली, फायनलला 8 नंबर तासावलं गाडी, म्हणजे अशी कंटिन्यू गाडी एकदम चांगली पळाली.
फायनलला 8 नंबर तासावर गाडी.
मी सुद्धा व्हिडिओ बघितलेले आहे. नक्कीच येणाऱ्या काळात पक्षाला शुभेच्छा, असाच तुमचा बैल पळत राहो, तुमचं नाव होत जावं.
सगळ्यात जास्त वेगळं पण मी तुम्हाला मागाशी पण बोलताना सांगितलं की संगोपनाचा विषय, तर त्याचं करण्यापेक्षा तोच माझं संगोपन करतोय. तर माझ्या दोन्ही मुली हॉस्टेलला आहेत आता शिकण्यासाठी, पण त्या दोन्हीचा खर्च आदत वयापासून हे पक्ष भागवतोय.
हा.
त्यानं मला कधीच वेळ कुठली येऊन दिली नाही पैसे पाण्याच्या अडचणीच्या टायमाला.
म्हणजे बैल आपल्याला पोचतोय, आपण बैलाला म्हणतो, शेतकरी म्हणतो की आपण बैलाला पोचतो, पण खऱ्या अर्थानं
बैल पोचतो. आता दिवाळीचा खर्च म्हणाय गेलं तरी पक्षानं सगळ्यांना कपडे वगैरे, त्याला कसं कळतं, मन ओळखणारा बैल असेल तर पक्ष मालकाच्या मनात काय चाललंय ते त्याला बरोबर कळत.
मग सगळं दिलंय ते या महादेवाच्या.
नंदीनच दिलं.
बघा मित्रांनो, डोळ्यात पाणी आलं बोलताना, परंतु खरोखर जे संगोपन करतायत ते मुलींचं शिक्षण, थोडस ताई बोल बैलाविषयी काय वाटतं की आता बघा सांगितलं, थोडस बोला बैलाविषयी.
काय, तो एकदम शांत आहे, आम्हाला सगळं करून देतो. आम्ही पण त्याला बाहेर आणतो वगैरे, पप्पांसोबत सगळं खायला पाणी करून देतो. एकदम शांत, कधी लात वगैरे उचलत नाही.
आता परवा जेव्हा हिंद केसरीच्या मानकरी झाला मैदानाला राहिला त्यावेळेस काय आनंद होता?
तो आम्ही लाईव्हला बघतच होतो गटाला बसल्यापासूनच, आनंद झाला आम्हाला.
मित्रांनो बघा, हा नुसता बैलच जोपासला जात नाही, बैलांच्या बरोबर अनेक शेतकऱ्याच्या घरी जनावर असतात आणि सर्वात महत्वाचं घरात तुम्ही गेल्यानंतर अजून घरातल्या गोष्टी दाखवायच्यात, किती ढाल, किती चषक, किती नंबर हे आपल्याला घरात गेल्यानंतर कळणार आहे. त्याच बरोबर जातीवंत असा देशी गोवंश, देशी गाय आपण पहिली गोट्यात जाऊन बघूया. हा, आणि सर्वात महत्वाचं गोटा आणि घर एकदम लागू नये आणि शेतकऱ्याचे लक्ष सुद्धा त्याशिवाय जनावरांवरती राहत नाही. गोटा दुसरीकडे, आपण दुसरीकडे, लक्ष राहत नाही, परंतु गोटा घराशेजारीच आहे. आपण बघूया, पाठीमागे एक जातीवंत खिलार गाई, अनेक जनावर आहेत, ते पण आपण व्हिडिओच्या माध्यमातून बघूया. किती वर्षापासून आपण सांभाळताय गाई किंवा काय?
गाईला आता 1 वर्ष 1.5 वर्ष झाले माझ्याकडे.
हा.
एकदम लहान पिल्लू आणलं होतं आणि पळाव बैलाचं आणि गाईचं जरा एका गोट्यात जमत नाही बऱ्यापैकी, म्हणजे बैल त्रास देतो म्हणून मी इतक्या वर्ष नव्हती पाळली.
हा. हा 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 हा.
तरी कालवड एकदम लहान मला आवडली, म्हणलं बघूया पहिली वेळ ट्राय करून, म्हणून मी आणलं.
हा. आता सध्याला ही सुद्धा बैल आहे आपली.
हो, शिवसर्जा म्हणून बैल जालना औरंगाबाद वरून आलेला आहे.
हा, हाचं नाव काय? हा.
त्याचे आपण व्यवहार केलाय, पण आपलं पळवून त्याचा विषय व्हायचे दोन मैदान करून त्यांनी आपली गॅरंटी दिलेली आहे आपल्याला.
हो हो, बरोबर. आणि हा
शो अनिकेत खाडे सातारचे आणि पुण्यातले त्यांचे जोडदार आहे, दोघांचा आहे.
हा. हा.
तो आपल्या इथं बुधराजा सांभाळायसाठी आला.
मग आता बहुतेक आंबेरीच्या मैदानात आपल्या पक्षाबरोबर
हा, ही दोन्ही घरचीच गाडी पळाली पक्षा पक्षा फायनल राहिली दोन्ही.
फायनलला राहिले.
दोन्ही खान पब्लिकचा बैल आहे.
बघा, सगळ्यात महत्वाचं की जनावर सगळी बघितली तर एक समाधान वाटतं. अशी कुठलंही जनावर खराब नाही. जनावर मारण्यापेक्षा ही शेतकऱ्याचं पशुधन आहे. गायी बघू शकताय, कोण सुद्धा एक आदत बच्चा आहे, जबरदस्त.
अच्छा.
आणि गायी सगळ्यात महत्वाचं आकर्षण म्हटलं काय आता कुठून आणलेली किंवा काय?
हे आपल्या बैलगाडी क्षेत्रातलेच दररोजचे गावचे मनोज पाटोळे म्हणून आहे, त्यांच्या घरच्या गायची कालवड होती.
हा. हा. हा.
याला क्रॉस बैल भरलेला होता त्यांनी, रतन शेटचा होता म्हैसुरी.
काय नक्की आता जात कुठली म्हणाय तुला, कसली कांबळ नाही?
आता आपण बऱ्यापैकी खिलार जाणकारांनी गाय दाखवलेली आहे, तर त्यांचं म्हणणं नाही की धनगरी खिलार मध्ये गाय मोडते. मला वाटायचं थोडासा म्हैसूर क्रॉस, पण त्यांचं नाही म्हणून म्हणणं असं.
आता येणाऱ्या उद्याच्या प्रदर्शनात आपल्या पुसेगाव.
प्रदर्शनात बऱ्यापैकी डॉक्टर वगैरे चर्चा करून सांगतील.
हा.
जरा मला म्हैसूरचा थोडासा क्रॉस वाटतो, पण त्यांना वाटत नाही.
हम्म. आणि साधारण आता आपलं प्रदर्शन वगैरे किती किती तारखेला आहे?
आता 16 तारखेला प्रदर्शन आहे.
हा.
आणि हे वैशिष्ट्य म्हणजे अजून आदत आहे, अजून 5-6 महिने दात लावायचे नाही, 7 महिन्याची गाभण काय
आदत मध्ये माझ्या मते तर गाभण आपण गाई
राहत नाहीत. हा, आणि तिचं वेध झाले तरी ते आदत राहील असं मला वाटतं.
नक्की. दात दात दाखवा मित्र. व्हिडिओच्या माध्यमातून आपण दात बघू शकताय. अजून काय फट नाही, काय नाही.
अजून काहीच नाही, 5-6 महिने तर काहीच विषय आहे, कवळ आहे.
हा, कवळं दात आहे, दुधाचं दात आणि गाभण आहे.
फक्त जपणूक चांगली असल्यामुळं ती जरा लवकर उमटली.
त्याच प्रमाणे म्हैशी वगैरे आहेत. हा काय बोलणं झालं आपल्याला पण.
ते तुम्ही गेल्यावर बोल ना, नाहीतर लय बोल काय ते स्वतः बी मुलाखत बिलाखत घेतो आमची संध्याकाळची करतो.
काय रे बोलला नाही? हा, मुलाखत घेतो, येतो का माझ्याबरोबर? चल.